रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे संगीत या विषयावर हा भाग सादर करीत आहे. आपणा सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. गायन या शब्दामध्ये गै गायती गाणे, आणि मग गाणे म्हणजे सम्यक गीतम संगीतम. गीतम म्हणजे गायलेले आणि संगीत म्हणजे सम्यक गीतम की जे स्वर ताल सगळे पेटे तबला याच्यासह जे गायलं जातं शास्त्रीय पद्धतीने त्याला म्हणतात संगीत. आणि जे भावयुक्त अंतःकरणातल्या स्वराने गायल्या जातं त्याला म्हणतात भावगीत. तेव्हा संगीत हा जो शब्द आहे तर तो आहे मनुष्यजात सकळ स्वभावतः भजनशील. स्वभावतःच माणसं भजनशील असतात, म्हणजे भजन त्यांना आवडतं, म्हणजे कोणत्या ना कोणत्या स्वरात ते गुणगुणत असतात. मग भलं ते गार डोंगराचे हवन बैल सोसेना गारवा असे वेगळे आपापल्या देवतेचे गाणं गात असतील, पण गाणं हे सगळ्यांना आवडतं, म्हणजे गीत हे सगळ्यांना आवडतं. आणि म्हणून संगीत सम्यक गीतम याला संगीत म्हणतात. आणि त्याची व्याख्या करताना शास्त्रकाराने असे केलेले आहे, गीतम नृत्यम वाद्यंच त्रयम संगीतम उच्यते. गीत नृत्य आणि वाद्य मिळून संगीत, असं जे संगीत आहे. आणि रागाची व्याख्या करताना असं म्हटलंय, रंजयती ती राग हा, जो माणसाचं रंजन करतो, आनंद देतो त्याला राग असं म्हणतात. हा, आणि संत गातात ते भावगीत असतं. आता काही नोटोबासाठी गातात, काही पोटोबासाठी गातात, पण वारकरी किंवा संत विठोबासाठी गातात. काही फट फट आपल्या वरच्या पट्टीत गातात, काही फटीत गातात. वारकरी गुटगुटीत आणि सुटसुटीत गातात. विठोबासाठी गाणारे जे वारकरी आहेत, संत आहेत, तुकाराम महाराज देवापुढे उभा राहिलेत आणि गातात. ऐका आजचा व्हिडिओ. गाओ नेने कळा कोसरी, गाओ नेने कळा कोसरी. देवापुढे उभा आहे तुकोबाराय आणि देवाला म्हणतात, देवा मी तुम्हाला आज गाणं ऐकून दाखवतो आहे, मी गातो आहे, तर चित्त देऊन ऐका. मला गाण्यातल्या कळाकुसरी माहिती नाही आहेत. कान धरुणी म्हणे हरी हरी, मी कान धरून हरी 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 असं म्हणणार आहे.
माझ्या बोबडे या बोला, माझ्या बोबडे या बोला. माझे बोबडे बोल आहेत. आईला लहान मुलाचे, आपल्या बाळाचे बोबडे बोल फार आवडतात. माझ्या बोबडे या बोला, चित्त द्यावे बा विठ्ठला, बोबडे या बोला, माझ्या बोबडे या बोला. मला कळाकुसरी माहिती नाही, बोबडे बोल आहेत आणि हरी हरी म्हणून मी कान धरून नाचतो आहे. पण हे सगळं लोकांनी जर पाहिलं तर मज हसतील लोक, लोक हसतील, याला गाणं येत नाही, याला तालस्वर माहिती नाही, असं लोक हसतील ना. परी मी गाईन निशंक, पण मी लोकांकडे ध्यान नाही देणार, निशंकपणे हरी हरी म्हणून गाणार. माझ्या बोबडे या बोला, चित्त द्यावे बा विठ्ठला, बोबडे या बोला, माझ्या बोबडे या बोला. तुझे नामी मी निर्लज्ज, तुझं नाव घेताना मला कशाची लाज वाटत नाही आहे, लोकाकडे मी लक्ष देत नाही. तुझे नामी मी निर्लज्ज, काय जना सवे काज, माझ्या बोबडे या बोला, माझ्या बोबडे या बोला. तो का म्हणे माझी विनंती, देवा माझी विनंती आहे की तुम्ही चित्त देऊन ऐका म्हणून. तुम्ही परिसा कमळपती, तुम्ही परिसा कमळपती, माझ्या बोबडे या बोला, माझ्या बोबडे या बोला. चित्त द्यावे बा विठ्ठला, चित्त द्यावे बा विठ्ठला, माझ्या बोबडे या बोला, माझ्या बोबडे या बोला. तात्पर्य, आपल्या लाडक्या बाळाचं बोबडे बोल आईला आवडतात, तसे संतांचे जे अंतरीचे स्वर असतात ना, ते भगवंताला फार आवडतात. आणि म्हणून तुकोबाराय भगवंताला ऐका म्हणता, देवा हा माझे बोबडे बोल आहेत, चित्त द्यावे बा विठ्ठला, चित्त द्यावे बा विठ्ठला, बोबडे या बोला, माझ्या बोबडे या बोला.
आपल्या स्वरामध्ये भावयुक्त अंतःकरणाने भगवंताचं गात जा, देवाला ते आवडतं. असा या व्हिडिओचे तात्पर्य अर्थ आहे. जे आपल्या स्वरात जे आपला भाव आहे ते भावे विन गीत भाव तुका म्हणे येथे भावची कारण, किंवा भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त तुझ भावा हे देव तरी हा सुलभ उपाव. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की बाबा माझ्या बोबडे या बोला चित्त द्यावे बा विठ्ठला. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ऐकत राहा, आनंद घ्या. रामकृष्ण हरी.